चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
किंवा महाराज म्हणतात विश्वास जर असेल मालकावर बी सत्ता राबविता येते.
विश्वासी तो करी स्वामी वरी सत्ता, विश्वासी तो करी स्वामी वरी सत्ता, विश्वास तो करी स्वामी वरी सत्ता, विश्वास तो करी स्वामी वरी सत्ता.
थोडं पुढे सरकार, पुढे पुढे सर. स्वामी वरी सत्ता. हा
सकळ भोगिता देवयासी, सकळ भोगिता देवयासी, सकळ भोगिता देवयासी, सकळ भोगिता देवयासी, विश्वासी तो करी स्वामी वरी सत्ता, विश्वासी तो करी स्वामी वरी सत्ता,
आवाज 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 थोडा. होय त्या विश्वासी तो करी स्वामी, विश्वासी तो करी स्वामी
करी स्वामी वरी सत्ता, विश्वास तो करी स्वामी वरी सत्ता,
स्वामी वरी सत्ता आणि सकळ भोगिता होय त्याचे. विश्वास जर असेल तर महाराज मालकावर बी सत्ता गाजविता येते. फक्त काय महत्वाचं आहे? विश्वास महत्वाचा आहे. मग धंदा कुठला बी करा, धंद्याला अडचण नाही. धंदा परमार्थाचा करा नाही तर धंदा संसाराचा करा, धंद्यात तोला मोलाचा आटम जर काय असेल तर विश्वास महत्वाचा आहे. महाराज लक्षात आलं का बोलणं? कसं असते कोणता बी, हा त्यातली त्यात धंदा कोणता बी करायचा असला की इमानदारीनं धंदा केल्याशिवाय पोटाला पोटभर खायलाच मिळत नाही. बरोबर आहे का? कुठला बी धंदा असू द्या, कसा करावा लागतोय? विश्वासानं आणि इमानदारीनं करावं लागतो. इमानदारी तोला मोलाची महाराज, त्याच्यात इमानदारीनं केलं तरच होतंय. त्यातली त्यात संसाराच्या धंद्यात तरी थोडं खोटं नाटं जमल, पण परमार्थाच्या धंद्यात खोटं जमत नाही. कारण तिथं येथे नाही खोटा चालत परिहार, तिथं खोटं जमत नाही. कारण चित्ताचा तू साक्षी तुझं कळे सर्व, देवाला सगळं करतंय. हा परमार्थाच्या धंद्यात काही कमी जास्त जमत नाही. संसाराच्या धंद्यात थोडं खोटं नाटं जमल, कारण संसारच मुळात खोटा आहे. खोटा ऐसा संसार मज पायी द्यावी थार, मज पायी द्यावी थार, मज पायी द्यावी थार.
खोटा संसार मज पायी द्यावी थार, मज पायी द्यावी थार,
खोटा ऐसा संसार आणि मज पायी द्यावी थार किंवा लटिका व्यवहार, सर्व हा संसार वाया येरजार हरिऊन. मृत्युलोकी सुखाची कहाणी ऐकी जेन कवनाचे श्रवणी. मृत्यू लोकांनी सुख आणि संसार सुख या दोन्ही गोष्टी एकत्रित कधी नांदत नाहीत. संसार मुळातच खोटा आहे महाराज, त्याच्यासारखं वक्त जगात कुणी नाही. भगवान बोलून गेले, उलट्या खोपडीचं झाड आहे म्हणले, ऊर्ध्व मूलमधशाख मश्वत्थम प्राहुरव्ययम. आपल्याकडचे झाड ह्याच्या मुळ्या खाली शेंडेवर आहे, संसाराचं झाडाच्या मुळ्यावर शेंडे खालीत महाराज.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.